नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो पहा, जे सगळ्यांना वाट पाहत होती की सगळ्यांना इच्छा होती की DMERची नवीन एक्झाम कधी येईल. तर मित्रांनो, DMERची नवीन एक्झाम तेव्हाच येते जेव्हा DMERची जी चालू एक्झाम आहे तिने असं सर्क्युलर काढलं पाहिजे की नोटीस काढलं पाहिजे की जी करंट एक्झाम आहे तिचा कालावधी संपलेला आहे आणि त्यामधील आम्ही नवीन एक्झाम वगैरे त्याच्यामधील कोणते नवीन वॅकन्सी वगैरे भरून घेणार नाही म्हणून. तर ती जोपर्यंत नोटीस किंवा सर्क्युलर येत नाही तोपर्यंत नवीन एक्झामची किंवा नवीन दुसऱ्या वॅकन्सीची प्रोसेस चालू होत नाही. तर हे नवीन याच्यामध्ये सर्क्युलर वेबसाईटवर पडलेलं आहे मित्रांनो. पहा, हे 10 मार्चचं हे सर्क्युलर आहे, नोटीस आहे. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष महाराष्ट्र राज्य याच्यानंतर हे नवीन सर्क्युलर पडलेलं आहे. DMERच्या नोटीसमध्ये काय सांगितले पहा, यांनी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय आयुर्वेदिक होमिओपॅथिक विद्यालय रुग्णालय गट संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे स्पर्धा 2023च्या माध्यमातून भरण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे काही वॅकन्सी भरलेले आहेत 2023चे, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले की निवड सूचीला एक वर्ष पूर्ण झालं असल्यामुळे सामान्य प्रशासन यांनी काय विचार केलेला आहे की दिनांक 4 मे 2022मधील मार्गदर्शक सूचनेनुसार जी 22मध्ये जी काही नोटीस होती त्या नोटीसनुसार एक वर्ष झाल्यानंतर कोणतीही एक्झाम असेल, वॅकन्सी असेल ते त्यामध्ये होल्ड किंवा स्टॉप करून नवीन एक वॅकन्सी किंवा नवीन नोटिफिकेशन काढून ते फॉर्म भरले जातील आणि नवीन जाहिरात भरून नवीन त्या वॅकन्सी भरले जातील. त्यानुसार हे एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी थोडंसं लेट सर्क्युलर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये हे जे पण याच्यामध्ये सगळ्या पोस्ट नाही आहेत मित्रांनो, काही निवडकच पोस्ट आहेत. तर निवडक पोस्टमध्ये पहा काय काय पोस्ट आहेत ज्यांचं या वॅकन्सीमधून आता संपलेला आहे, याच्यामध्ये नवीन नोटीस निघणार नाही, नवीन वॅकन्सी या पोस्टमधून भरल्या जाणार नाही DMER अंतर्गत. तर याच्यामध्ये टोटल आहे तर ग्रंथपाल, वाहनचालक, लघुटंकलेखक, भौतिकशास्त्र, व्यवसाय तंत्र, आधारताखाली सहाय्य ऑपरेटर, कतारी, जोडारी किंवा मग कॅटलॉग, डॉक्युमेंटरी शिक्षक, औषध निर्माता, शिंपी, प्रयोगशाळा, प्रयोगशाळा सहाय्यक, सुतार, कालगर आणि म्हणून तज्ज्ञ. म्हणजे अशा प्रकारचे जेवढे काही टोटल 17 पोस्ट आहेत तर सगळ्या 17 पोस्टमध्ये यांनी हे सर्क्युलर काढलेलं आहे मित्रांनो. तर यानंतर हे जे काही आता यांची वॅकन्सी यांची गरज पडेल तर यांनी 100% याच्यासाठी नवीन वॅकन्सी काढतील मित्रांनो. तर ज्यांना ज्यांना नवीन इच्छा आहे एक्झामची वगैरे, ज्यांना अभ्यास करून तुम्ही अभ्यास चालू करू शकता, नवीन सर्क्युलर लवकरच येईल असं याच्यामध्ये तो पण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन अपडेटविषयी तुम्हाला सांगण्यात येईल चॅनलवर. धन्यवाद मित्रांनो.